नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आणखी एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. आज आपण काळ्या चण्यांपासून छान कुरकुरीत असा डोसा तयार करणार आहोत. काळ्या चण्यांमध्ये सर्वात जास्त फायबर असल्यामुळे ते तुमचं पचन सुधारते आणि तुम्हाला फार जास्त अशी बराच वेळ भूकही लागत नाही. तुम्ही जर डाएट करत असाल तर नक्कीच ही रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता. अगदी झटपट तयार होणारी आहे आणि कमी साहित्यामध्ये अगदी साधी सोपी अशी रेसिपी आहे. त्यामुळे तुम्ही रेसिपी अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा आणि रेसिपी आवडली तर चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. त्यासाठी सर्वात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी आपण काळे चणे घेणार आहोत. इथे हे चणे मी रात्रीच भिजत घातलेले होते. तर एक वाटी आपण चणे यातलं पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे आणि त्याच सारख्या वाटीने आपण एक वाटी इथे बारीक रवा घेतलेला आहे. जाड रवा असेल तो सुद्धा चालेल. आणि आता आपण त्याच वाटीने पाव वाटी एवढं दही घेतलेलं आहे. दही फ्रेश ताजं असं इथे वापरलेलं आहे. ताकाचाही वापर तुम्ही करू शकता. त्या जे आपण ताक वापरतो तर त्या ताकामुळे पाण्याचं प्रमाण थोडं कमी होईल, फरक तो एवढाच राहील. तर आता आपण यामध्येच दोन चमचे तांदळाचं पीठ घालणार आहोत. इंद्रायणी तांदूळ सोडून तुम्ही कुठल्याही तांदळाचं पीठ वापरू शकता. तर इथे आता आपण त्याच सारख्या वाटीने आपण पाणी घेतलेलं आहे. तर सुरुवातीला एक वाटी पाणी न टाकता अर्धी वाटीच पाणी मी यामध्ये घालणार आहे. जसजसं पाण्याची गरज आपल्याला पडेल तसतसं आपण पाणी वापरणार आहोत. यामध्ये आपण छान असे मूठभर कढीपत्त्याची पाने घातलेली आहेत आणि आल्याचा एक लहान तुकडा घातलेला आहे. मूठभर अशी कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे. यामुळे डोसे जे आहेत त्यांना रंगही छान येईल आणि चवही छान येईल. तर आता यामध्ये मी परत पाणी टाकून छान असं हे बारीक करून घेतलेलं आहे. पाण्याचंही प्रमाण तुम्हाला सांगते. आधी आपलं जे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे ते बघा कसं असायला पाहिजे. तर हे या पद्धतीचं छान पूर्ण आपल्याला यामध्ये कण न राहता असं बारीक मिश्रण जे आहे ते तयार करून घ्यायचं आहे. आता एका दुसऱ्या भांड्यामध्ये आपण हे पूर्ण जे मिश्रण आहे ते काढून घेणार आहोत. मिश्रण जर घट्ट तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही थोडंफार पाणी इथे वापरू शकता, तरीही डोसे छान तयार होतात. तर आता हे भांड्याला जे काही मिश्रण आहे ते सुद्धा मी काढून घेते आणि याची कन्सिस्टन्सी तुम्हाला दाखवते. तर बघा हे या पद्धतीचं तयार झालेलं आहे मिश्रण. आता पाणी सांगते. तर आपण याच वाटीने बघा यामध्ये पावणे दोन वाट्या मी पाणी घातलेलं आहे. तर हे एवढं पाणी शिल्लक राहिलेलं आहे. पावणे दोन वाट्यापेक्षा थोडं जास्तच लागलेलं आहे.
तर इथे बघा, परत एकदा तुम्हाला चमच्याने याची कन्सिस्टन्सी दाखवते. तर ही या पद्धतीची तयार झालेली आहे. आता यामध्ये आपण मीठ सर्वात शेवटी घालणार आहोत. दही टाकल्यामुळे या डोशांची चव खूप छान तयार होते. तर आता यावर झाकण ठेवून हे मिश्रण आपण बाजूला ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण चटणी तयार करायला घेणार आहोत. तर मिक्सरच्या एका छोट्या भांड्यामध्ये आपण काश्मीरी लाल मिरची टाकून घेणार आहोत. तर इथे चार ते पाच मिरच्या वापरलेल्या आहेत. तिखट खाण्याच्या अंदाजानुसार मिरचीचं प्रमाण कमी अधिक करू शकता. आता इथे आपण फुटाण्याची डाळ घातलेली आहे. तर इथे तीन चमचे फुटाण्याची डाळ नाश्त्याच्या चमच्याने मी घेतलेली आहे आणि दोन ते तीन लसूण पाकळ्या आणि एक आल्याचा लहान तुकडा घेतलेला आहे, जवळपास अर्धा इंचाचा असेल. आणि चिंच घेतलेली आहे. तर ती चिंचही छोट्या लिंबा एवढी मी घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घातलं. पाणी टाकून चटणी छान बारीक करून घ्यायची. तर बघा, ही चटणी आपली बारीक करून तयार झालेली आहे. काश्मीरी लाल मिरची आपण इथे वापरलेली आहे, त्यामुळे चटणीचा रंगही तुम्ही बघू शकता किती छान आलेला आहे चटणीला. यामध्ये पाणी जास्त वापरायचं नाही, कारण ही चटणी आपण डोशाला लावणार आहोत. त्यामुळे जास्त चटणी जर पातळ आपण तयार केली तर ती डोशामधून खाली येईल आणि डोसा आपला नरम पडेल. त्यासाठी चटणी ही आपल्याला एवढीच पातळ तयार करायची आहे. आता आपण डोशासोबत खाण्यासाठी बटाट्याची भाजीसुद्धा तयार करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी तेल घालून घेतलेलं आहे कढईमध्ये. तर इथे तेलही फार जास्त वापरायचं नाही. तेल छान गरम झाल्यानंतर अर्धा चमचा इथे आपण चणा डाळ घातलेली आहे. आता आपल्याला पाव चमचा उडदाची डाळ घालायची आहे. दोन्हीही डाळी तेलामध्ये छान परतून घ्यायच्या. डाळी छान अशा सोनेरी रंग त्याला येऊ द्यायचा, म्हणजे खाताना त्या कुरकुरीत लागतात आणि त्याचा कचवटपणा पूर्ण निघून जातो. आता इथे अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान फुटू द्यायची, म्हणजे तिचाही फ्लेवर भाजीमध्ये उतरतो. आता पाव चमचा आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरंही छान फुलू द्यायचं. आणि आता सर्व साहित्य एकदा परतून झाल्यानंतर दोन हिरव्या मिरच्या उभ्या लांब त्याचे काप करून घेतलेले आहेत, त्या घातल्या. आता त्या आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. मिरच्या एकदा परतून झाल्यानंतर आपण यामध्ये हिंग घालणार आहोत. तर इथे पाव चमचा एवढा मी हिंग घातलेला आहे. हिंग घातल्यानंतर आपल्याला यामध्ये एक मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. बऱ्याचदा डोस्यामधली जी भाजी असते त्यामध्ये उभा लांब असा कांदा बारीक असा चिरला जातो, पण आपण इथे छान बारीक असा कांदा हा चिरून घेतलेला आहे, म्हणजे तो एकसारखा बटाट्याच्या भाजीमध्ये लागतो, त्यासाठी मी हा बारीक चिरून घेतलेला आहे. आता कांदा हलकासा गुलाबी रंग याला येईपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आता आपण बटाट्याच्या भाजीमध्ये कढीपत्त्याची पाने घालणार आहोत. तर इथे कढीपत्ता तसाच न टाकता हाताने मी तोडून यामध्ये घालणार आहे.
बऱ्याचदा लहान मंडळीच नाही तर मोठी मंडळीसुद्धा भाजीतील जो कढीपत्ता आहे तो वेगळा काढून टाकतात, तर तो तसं न करता पोटात जाण्यासाठी आपण हा छान बारीक करून घ्यायचा, कारण त्याचेही खूप फायदे आहेत. आता इथे आलं लसूण छान खलबत्त्यामध्ये जाडसर असं ठेचून घेतलेलं आहे, ते घातलं. तीन ते चार लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच असा एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे. तर आता आपण आलं लसूणही तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये काही कोरडे मसाले घालूयात. तर पाव चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धना पावडर, हळद पाव टीस्पून आणि पाव चमचा लाल तिखट घातलेला आहे. आता इथे आपण हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत, त्यामुळे लाल तिखट कमी वापरलेला आहे. आता कोरडे मसालेही तेलामध्ये छान असे परतून आपल्याला घ्यायचे आहेत. आता सर्व जो मसाला आहे आपला सर्व तो भाजीसाठी तयार झालेला आहे. आता यामध्ये उकडलेले बटाटे आपल्याला घालायचे आहेत. तर इथे दोन मोठे बटाटे मी उकडून त्याची साल काढून घेतलेली आहे. तर असे मोठे तुकडे न करता मी हाताने असे मी तोडून यामध्ये घालत आहे, कारण आपण जी डोशासाठी बटाट्याची भाजी तयार करतो ती छान एकजीव अशी असते, त्यासाठी असे लहान तुकडे घालायचे करून. आता चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे. इथे दोन मोठे बटाटे आपण उकडून घेतलेले होते. आता ही भाजी छान एकत्र आपल्याला करून घ्यायची आहे. बऱ्याचदा या भाजीमध्ये थोडाफार हा पाण्याचाही वापर केला जातो, पण बटाटे जर तुमचे छान असे शिजलेले असतील तर पाण्याचीही इथे गरज पडत नाही. तर बघा ही भाजी छान एकजीव अशी तयार झालेली आहे बघा. तर अशी ही बटाट्याची भाजी एकदा नक्की करून बघा. तर आता आपण डोसे तयार करायला घेणार आहोत. तर आता डोशांसाठी आपण जे मिश्रण तयार करून घेतलेलं होतं ते बघूयात एकदा. बऱ्याचदा रवा हा मुरल्यानंतर थोडं मिश्रण जे आहे ते घट्टसर होतं, तर इथे चवीनुसार आपण यामध्ये मीठ घातलेलं आहे. आता मीठ एकत्र करून घेणार आहोत. आता तुम्हाला इथे घट्टसर मिश्रण वाटत असेल तर तुम्ही परत यामध्ये अर्धी वाटी पाणी वापरू शकता, तरीही डोसे छान तयार होतात. तर बघा हे मिश्रण तयार झालेलं आहे. चला तर मग आपण डोसे करायला घेणार आहोत. अगदी घाईच्या वेळेत तुम्ही हे मिश्रण जर तयार करून ठेवलं तरीही तुम्ही ऐन वेळेवर हे डोसे तयार करू शकता. तर आता तवा छान गरम करून घेतलेला आहे. आता असं एक पाण्याचा हपका आपल्याला यावर मारून घ्यायचा आहे, म्हणजे तव्याचं टेम्परेचर कमी होतं आणि टिश्यू पेपरने पूर्ण पाणी कोरडं करून घ्यायचं आहे. आता आपल्याला यावर मिश्रण घालून घ्यायचं आहे. तर इथे आपण एक पळी आणि परत थोडं मिश्रण घालून घेतलेलं आहे आणि छान पातळ असे डोसे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत.
अजिबातही इथे सोडा न वापरता आपण हे डोसे तयार करणार आहोत आणि मिश्रणही अजिबातही आपण फर्मेंट केलेलं नाही, तरीही अगदी छान कुरकुरीत असे हे डोसे तयार होतात. तर बघा, अगदी काही सेकंदातच जे मिश्रण आहे वरचं पूर्ण ते कोरडं व्हायला सुरुवात होते आणि आपला जो डोसा आहे तो छान कुरकुरीत होतो. बघा, डोस्याला छान असा सोनेरी रंग आलेला आहे. तुम्ही वरून यावर बटर, तूप काहीही वापरू शकता, तेलही वापरू शकता. तर आता आपण सर्वात आधी जी चटणी आहे ती वरून लावून घेणार आहोत. डोशाला छान वरून सोनेरी रंग येऊ द्यायचा आणि नंतरच आपल्याला ही चटणी आणि बटाट्याची भाजी डोश्याला लावून घ्यायची आहे. असं केल्यामुळे डोशाचा जो कुरकुरीतपणा आहे तो शेवटपर्यंत तसाच राहतो. सगळीकडे एकसारखी आपण जी चटणी तयार करून घेतलेली होती ती लावलेली आहे आणि नंतर बटाट्याची भाजी आपल्याला लावायची आहे. तर अशी चमच्याने सुरुवातीला थोडीफार भाजी डोशावर टाकून घ्यायची आणि नंतर मग एखाद्या चमच्याने ती आपल्याला छान व्यवस्थित अशी पसरवून घ्यायची आहे. आपण जेव्हा स्टॉलवर डोसा खातो तेव्हा बघा किती छान डोशावर चटणी अशी पसरवून देतात ते पूर्ण, अगदी त्याच पद्धतीने ही चटणी आपल्याला पसरवून घ्यायची आहे. अगदी व्यवस्थित अशी सगळीकडे एकसारखी चटणी लागते. आता बघा, कडेपर्यंत ही चटणी लागलेली आहे, म्हणजे प्रत्येक घासाला बटाट्याची भाजी तशी चटणीचा आपल्याला फ्लेवर लागतो. तर आता ही बटाट्याची भाजी लावून झाल्यानंतर यावर बारीक चिरून घेतलेला कांदा आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि नंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आपल्याला घालायची आहे. आता इथे तुम्ही बटर किंवा तूप वापरू शकता, पण मी यावर एक चमचाभर तेल टाकणार आहे. तुम्ही तेल जर तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकलं तरीही चालेल. तर इथे छान पाच मिनटं डोसा परत होऊ दिलेला आहे गॅसची स्पीड कमी करून आणि आता आपला हा डोसा अगदी खाण्यासाठी तयार झालेला आहे. आता असेच राहिलेले भराभर आपण डोसे तयार करून घेणार आहोत. तर चला मग हा आपण ताटामध्ये काढून घेणार आहोत. असेच गरमागरम करायचे आणि गरमागरम खायचे. तर बघा, हा डोसा आपला तयार झालेला आहे. याच पद्धतीने दुसराही डोसा मी तयार करून घेतलेला आहे. आता बघा कसा कुरकुरीत आहे डोसा. ऐकलात ना तुम्ही डोशाचा आवाज? अगदी छान कुरकुरीत हा डोसा आहे आणि हा बराच वेळ असाच डोसा राहतो. तुम्हाला काहीतरी हेल्दी पौष्टिक असं खायचं असेल तर नक्कीच काळ्या चण्यांपासून तयार होणारा हा डोसा एकदा ट्राय करून बघा. खरंच सांगते, चवीला खूप छान तयार होतो. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा आपण अशाच छानशा आणि उपयुक्त अशा साध्या सोप्या रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.